Welcome to Payals amazing vlog या चॅनलवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
आज आपण पाहणार आहोत रेशनच्या तांदळापासून खुसखुशीत अशी एक रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी तशी साधी सोपीच आहे आणि ती कोणालाही बनवता येईल अशी आपली आजची रेसिपी आहे. अजिबात फसणार नाही आणि सांगितलेल्या टिप फॉलो केल्या तर तुमचीसुद्धा चकली तोंडात टाकताच विरघळेल. तर चला आता आपण चकली बनवायला सुरुवात करूया. 1 कप डाळवं आहे ना आपण मिक्सरमधून आहे ना बारीक असं दळून घ्यायचं. त्याची अगदी बारीक अशी पावडर करून घ्यायची. मी खाली एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यात चाळण घेतली आहे. आता आपण जे मिक्सरमधून दळून घेतलेलं ना, अशी बारीक अशी पावडर करून घ्यायची. हे बघा, मी जवळून दाखवते किती बारीक अशी पावडर दळून घ्यायची. आणि आता ती आहे ना आपण चाळणीने चाळून घेऊया, म्हणजे त्याच्यात जो काही कचरा जाडा भरडा असेल ना तो निघून जाईल. तो ठेवायचा नाही, तो आपल्याला वापरायचाही नाही आहे. हे बघा, हा जो जाडा आहे ना, जाडा भरडा, हा आपण नाही वापरायचा, हा आपण टाकून द्यायचा. आता 1 वाटी आपण डाळवं घेतलेलं आहे ना, तर त्याला तांदळाचं पीठ दाखवते मी किती घेते ते. आता आपण 3 वाट्या तांदळाचं पीठ घेणार आहोत. हे तांदळाचं कुठलंही तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता, रेशनचे तांदूळ असले, भाकरीचे असले तरीसुद्धा चालतील. असे हे 3 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. एक माप घ्यायचं, वाटी, पेला, कप, कुठलंही एक माप घ्यायचं, त्या प्रमाणात आपण मोजून घ्यायचं. कारण जर आपण एकाच मापाने जर सर्व वस्तू घेतल्या तर आपली चकली बिघडत नाही, अगदी मस्त येते. पीठ असं मस्तपैकी चाळून घ्यायचं. पिठात काही जाडसरपणा असेल तर तो सर्व निघून जातो. हे बघा, हा जाडसरपणा असतो ना, हा काढून टाकायचा. आता आपण आहे ना हे सर्व मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यात लागणारे साहित्य दाखवते. 1 चमचा किचन किंग गरम मसाला, पाव चमचा मीठ, 2.5 चमचे लाल तिखट आहे, 1 चमचा धने पावडर आहे आणि अगदी चिमूटभर हळद घेतलेली आहे आणि 2 चमचे तीळ आहे. हे सर्व सामग्री आहे ना, सुके मसाले आपण ह्याच्यात टाकून घ्यायचे. आणि असे 2 चमचे भरून ओवा घेतलेला आहे, तो हातावर असा चुरून टाकायचा. ओवा चुरून टाकला ना की स्वाद खूप छान येतो.
असं चुरून टाकायचं. आता हे सुके पदार्थ आहेत ना, हे अगोदर असे मिक्स करून घ्यायचे.
असं पूर्ण पैकी मिक्स करायचं.
हो, असं संपूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता ना आपण ज्या चमच्याने पोहे खातो ना त्या चमच्याने 4 चमचे तेल मी गरम करायला ठेवते. सुरुवातीला मी गॅस पेटवते. आता हे 4 चमचे तेल अगदी कडकडीत गरम करायचं. 2, 3 आणि हा 4, असे 4 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करायचं. असं चांगलं धूर येईपर्यंत तेल गरम करून घ्यायचं आणि ते तेल आहे ना असं ह्याच्यावर टाकायचं. त्याने आपल्या चकल्या अगदी खुसखुशीत अशा होतात. आता हे सुरुवातीला ना चमच्याच्या मदतीने मिक्स करायचं, कारण खूप तेल खूप गरम आहे ना म्हणून.
मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मग हात भाजू शकतो.
आता मी गॅसवर एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यात 3 कप पाणी गरम करायला ठेवते. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं
ते पाणी गरम होत आहे ना तोपर्यंत आपण मिक्स करून घेऊया.
तोपर्यंत. हा, हे असं संपूर्ण चमच्याचं काढून घ्यायचं आणि तेल आहे ना पूर्ण पिठाला लागेल असं चोळून घ्यायचं असं.
असं
हां,
सुरुवातीला थोडंसं गरम लागू शकतं म्हणून ते चमच्यानी थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि मग असं मिक्स करायचं.
पिठाला आहे ना पूर्णपणे तेल चोळून घ्यायचं. 5 मिनिटं लागतात पूर्ण पिठाला आहे ना तेल असं चोळून चोळून घ्यायचं. पाणी असं चांगलं गरम करून घ्यायचं. आता मी गॅस बंद करते. खाली आपल्या पिठाला तेल चोळून सुद्धा झालेलं आहे. हे कसं ओळखायचं, तर हे असं आपण पीठ हातात घ्यायचं, अशी मूठ बांधली तर बांधली गेली पाहिजे आणि फोडली तर अशी फुटली गेली पाहिजे, तर आपली चकली खुसखुशीत अशी चकली होते. म्हणून ही प्रोसिजर करणं खूप गरजेचं आहे. एक 5 मिनिटं जातात आपले, पण चकल्या खूप खुसखुशीत होतात.
आता ह्याची पुढची प्रोसिजर दाखवते.
असं ह्या वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये टाकायचं.
सुरुवातीला 1 कप पाणी टाकलं आहे, आणखीन अर्धा कप पाणी घेत आहे. किती पाणी लागतं ना ते मी शेवटी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. खूप गरम आहे,
हा,
खूप गरम आहे ना, म्हणून सुरुवातीला चमच्याच्या मदतीने आपण सर्व मिक्स करून घ्यायचं. आणखीन मी अर्धी वाटी
पाणी घेत आहे.
हां, आणि आता मी काय करते माहिती आहे का, हे थोडं मिक्स करते आणि ह्याला 1-2 मिनटं झाकण लावून वाफ येईपर्यंत आतमध्येच मुरायला ठेवते, कारण ते पण पीठ पण थोडंसं थंड होईल आणि वाफ पण लागली जाते. असं ताट ठेवून आहे ना एक 5 मिनटं त्याला असंच ठेवून द्यायचं. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, असं वाफ लागली जाते. वाफ लागली आहे ना. आता आपण पीठ मळून घेऊया. जसं लागेल तसं आपण पाणी वापरूया, पण सुरुवातीला ह्याच्यात मळून घेऊया आपण. पीठ गरम आहे, जरा सावकाश मळायचं, हाताला चटका लागतो. आपण 2 कप पाणी अगोदर वापरलेलं आहे, 1 कप पाणी शिल्लक आहे. त्यातनं लागेल तसं गरजेनुसार असं आपण थोडं थोडं करून टाकायचं. पीठ जास्त पातळ करायचं नाही, पीठ अगदी घट्टच ठेवायचं. हाताला सोसवेल या पद्धतीने थोडंसं असा पिठाचा गोळा मळून मळून घ्यायचा व्यवस्थित. असा गोळा मळून घेतला. आता थोडं अजून मी पाणी टाकत आहे, कारण पीठ खूप घट्ट आहे. आपल्याला जसं लागेल तशा पद्धतीने आपण पाणी वापरायचं. सुरुवातीलाच अधिक पाणी टाकू नका, नाहीतर पीठ पातळ होतं आणि चकल्यांना काटे व्यवस्थित येत नाही. त्यामुळं पीठ पूर्ण एकजीव होईपर्यंत हाताला लावून लावून थोडंसं पाणी असं पाणी घ्यायचं हाताला लावून आणि मग पीठ मळायचं. पिठाचा गोळा अगदी मस्त मळून घ्यायचा. जेवढा मळू तेवढी चकली खुसखुशीत होते.
हे असं आपण व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे. एवढं मऊ पीठ मळून घेतलेलं आहे. आपण 3 कप पाणी घेतलेलं, त्यातलं एवढं पाणी उरलेलं आहे. ते आपण ज्यावेळेस चकल्या करू ना त्यावेळेस हाताला लावून लावून पीठ मळण्यासाठी हे पाणी वापरणार आहोत. चकल्या बनवायच्या अगोदर आहे ना आपल्याला काही पूर्वतयारी करावी लागेल. असा एक सोऱ्या घेतलेला आहे, त्याला आतून तेल लावून घ्यायचं, असं तेल लावून घ्यायचं असं पूर्ण.
<laughs>
आणि आपली ही चकती आहे ना ही अशी आतल्या साईडला ठेवायची, जेणेकरून चकलीला चांगले काटे पडतात. त्याला पण तेल लावून घ्यायचं आणि ती अशी ह्याच्यात टाकायची. आता आपण आहे ना हे पीठ मळून ठेवलेलं ना, ह्यातनं एक गोळा घेऊया आणि हाताला पाणी लावून असं पीठ चांगलं मळून घ्यायचं आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे पीठ सुकत नाही. असा आहे ना सिलेंडरसारखा आकार करून घ्यायचा आणि तो असा हा सोऱ्यामध्ये टाकायचा.
आणि त्याला दाबून घ्यायचं असं.
जास्त भरायचं नाही, थोडंसं कमीच भरायचं. आणि आता आपण हे झाकण लावून घेऊया. तोपर्यंत आहे ना गॅसवर मी एक कढई तेल गरम करायला ठेवलेली आहे. अशी आता आपण आहे ना गोल चकली पाडून घ्यायची. मी केळीचं पान घेतलेलं आहे, तुम्ही ताटात, प्लेटवर कशावरही टाकू शकता. केळीच्या पानावर टाकलं ना तर चकल्या कशा पटकन उचलता येतात. जिथं आपण सुरुवात केली तिथे शेवट करायचा. अशा 5-6 चकल्या बनवून घ्यायच्या. 5-6 चकल्या बनेपर्यंत वर आपलं गॅसवर तेल गरम होतं चांगलं. तेल गरम झालंय की नाही हे कसं ओळखायचं? तेल अजून पूर्ण गरम नाही झालेलं आहे, मध्यमच गरम आहे. मध्यम गरम तेल असलं ना की चकली जास्त तेल पिते, म्हणून थोडंसं तेल जास्त गरम होऊ द्यायचं.
ते कसं ओळखायचं असं? ही बघाय.
नाही, तेल व्यवस्थित गरम असलं ना मग चकल्या चांगल्या होतात खुसखुशीत.
हो.
आणि गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. सुरुवातीला मोठ्या फ्लेमवर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि आता अशी आपण चकली सोडायची. चकल्यांची जास्त गर्दी करायची नाही. कढईत मावतील एवढ्याच चकल्या टाकायच्या. अशी साधारण कडक होत आली ना की मग पलटी मारायची. चकली टाकल्या टाकल्या तिला हात लावायचा नाही किंवा ते चमचाही लावायचा नाही. चांगली अशी तिची बुडबुड कमी होईपर्यंत चकली तळून घ्यायची. असे बुडबुड्या कमी झाल्या की समजायची आपली चकली झालेली आहे आणि ती खुसखुशीत अशी चकली होते. आता आपण आहे ना ह्या चकल्या काढून घ्यायच्या. मी अशी एक चाळण घेतलेली आहे, खाली एक टोप ठेवलेला आहे, म्हणजे चकलीतलं जे पण काही एक्स्ट्राचं तेल असेल ते त्याच्यात गळून येतं. चकलीचा रंग पण बघा किती सुंदर असा आलेला आहे. हे बघा किती मस्त अशा झालेल्या आहेत चकल्या. आता आपण ह्या चाळणीवर अशा उभ्या ठेवायच्या, म्हणजे त्याच्यात जर काही तेल असेल तर ते खाली टोपात तेल गळून येईल. अशाच प्रकारे मी बाकीच्या सर्व चकल्या करून घेते. मी अशा प्रकारे सर्व चकल्या करून घेतलेल्या आहेत. आपण घेतलेल्या सामग्रीत
मोठ्या आकाराच्या 45 ते 50 चकल्या पूर्ण होतात.
हे बघा, अशा मोठ्या आकाराच्या मी बनवलेल्या आहेत. 50 चकल्या माझ्या झालेल्या आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.